म्हणजे येऊन असं वाटलं की मूडच ऑफ झालं पूर्ण. शंभर लोकांमध्ये एका एका व्यक्तीला जरी आज असं आठवलं की जपान डेला आम्ही आम्हाला एक इंडियन कपल दिसलं होतं वेशभूषेमध्ये, तरी आम्हाला मिळवलं असं आम्ही समजू. हे काय बोलतीये ही, जर्मनीमध्ये जपान डे सेलिब्रेशन हे कसं काय होऊ शकतं? मंडळी, आजची व्हिडिओ खूप जास्ती स्पेशल आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. ही व्हिडिओ एडिट करत असताना लिटरली माझ्या अंगावर काटा उभा होता, कारण ही महाराष्ट्रीयन वेशभूषा, आपली महा आपलं मराठी गाणं, ह्याच्यामुळे मन एकदम भरून येतं. आणि आज आहे राज्याभिषेक, सहा जून आहे आणि आजच्याच दिवशी मी हे सगळे क्षण तुमच्यासोबत शेअर करते आहे. खूप जास्ती प्राऊड फील करत आहे आणि लोकांचं प्रेम तुम्ही जबाब आणि या आपल्या वेशभूषेवर, महाराष्ट्रीयन वेशभूषेवर लोकांचं जेव्हा प्रेम तुम्ही बघाल, तुम्हालाही तेच फील होईल जे आज मला होत आहे. खूप जास्त प्राऊड फील होत आहे आणि आणि हे सगळं बघून तर खरंच खूप छान वाटत आहे. आणि मागचे दोन व्हिडिओज अपलोड केल्यानंतर भरपूर लोकांचे हे प्रश्न होते की जपान दिवस हा जर्मनीमध्ये का सेलिब्रेट केला जातो आणि सगळ्या सिटीमध्ये सेलिब्रेट केला जातो का जर्मनीतील? तर याबद्दलचे उत्तर जे आहे या व्हिडिओमध्ये मी अटॅच करत आहे. भलेही ती व्हिडिओ मी मागच्या वर्षी शूट केली आहे, पण या या व्हिडिओमध्ये मी सगळ्या व्हिडिओ, सगळ्या क्लिप्स अटॅच करत आहे, नक्की बघा. आज खरंच खूप छान वाटत आहे, हे सगळे क्षण मी शेअर करते तुमच्यासोबत. एकच म्हणू इच्छिते, जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, उमथडीच्या तटानाया, उमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाझा, जय महाराष्ट्र माझा.
नमस्कार मंडळी आणि नमस्कार संपूर्ण महाराष्ट्राला. आज महाराष्ट्राची मुलगी जर्मनी या देशामध्ये जपान डे सेलिब्रेट करायला जात आहे. तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटत असेल, हे काय बोलतेय ही, जर्मनीमध्ये जपान डे सेलिब्रेशन हे कसं काय होऊ शकतं? तर चला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया.
तर आज तुम्हाला सांगतो की जर्मनीमध्ये ॲक्च्युली जपान डे का सेलिब्रेट केला जातो. तर जर्मनीमध्ये जी ड्युसेलडॉर्फ सिटी आहे आणि आम्ही जिथे राहतो त्या सिटीमध्ये हे ॲक्च्युली जपान डे सेलिब्रेट केला जातो. बाकी जर्मनीच्या दुसऱ्या कुठल्याही सिटीमध्ये हा सेलिब्रेट केला जात नाही.
तर ॲक्च्युली वर्ल्ड वॉर टू जेव्हा चालू होतं तेव्हा तुम्हाला माहीत असेल की जर्मनी आणि जपान ह्या दोन कंट्रीजचे जे रिलेशन आहे ते खूप चांगले होते, स्ट्रॉंग होते. आणि ऑब्व्हियसली त्यावेळेला जे आहे ते बरेचसे जॅपनीज लोक जे आहे ते वर्ल्ड वॉर टूच्या वेळेला ते ते लोक जर्मनीमध्ये आले आणि त्यांनी जर्मनीच्या different different states different different स्टेट्समध्ये, सिटीजमध्ये त्यांनी आपला जो कारोबार आहे, जो व्यवसाय आहे तो चालू केला. पण जे ड्युसेलडॉर्फ सिटी आहे इथे बऱ्यापैकी जॅपनीज लोकांनी जे स्टील इंडस्ट्री होती त्यांनी इथे स्टील इंडस्ट्रीज चालू केल्या. आणि ॲक्च्युली ह्याचं जे लोकेशन आहे म्हणजे भौगोलिक आपण सिच्युएशन म्हणू शकतो, इथे जी नदी आहे त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनला त्यांचा खूप यूज झाला. आणि इथे जो एरिया आहे ते ॲक्च्युली ह्या जागेमुळे त्यांना जे स्टील इंडस्ट्रीचा जो बिझनेस होता तो खूप जास्ती ग्रो झाला आणि त्या लोकांना खूप फायदा झाला आणि ही लोकेशन त्यांना खूप जास्ती आवडली. त्यामुळे हळूहळू करता करता बरेचसे जॅपनीज लोक जे आहेत ते ड्युसेलडॉर्फ सिटीमध्ये परमनंट राहायला आले आणि त्यांनी त्यांचा जो बिझनेस आहे तो हळूहळू ग्रो केला. आणि असे इथे लोक जे आहे जॅपनीज लोक खूप वाढत गेले. आणि आज आणि आजची जर गोष्ट केली तर जवळपास अकरा हजार जॅपनीज लोक असे आहेत जे की ड्युसेलडॉर्फ सिटीला आणि जर्मनीला आपलं स्वतःचं घर मानतात आणि ते परमनंटली इथेच राहतात. तर इतकी मोठी जॅपनीज लोकांची जनसंख्या जी या सिटीमध्ये आहे हेच ते कारण आहे की ज्याच्यामुळे जे आहे हा जॅपनीज डे जर्मनीमध्ये दरवर्षी सेलिब्रेट केला जातो.
तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही आमच्या फ्रेंड्सला भेटलो आणि आम्ही बरेचदा आमची भेट झाली, पण तिच्याकडनं काळ निर्णय आणणं राहून जात होतं. फायनली एक जूनला मला ते काळ निर्णय मिळालं आणि येस, मी आता माझ्या घरी ठेवेल ते. आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो आणि तुम्ही बघाल तर इथे काही फोटोग्राफर्स जे होते ते हँडिकॅप पण होते, पण त्यांच्याकडे प्रॉपर त्यांची चेअर, टूल्स असं व्यवस्थित त्यांनी फिट केलेलं. पण इच्छाशक्ती बघा की जरी तो व्यक्ती हँडिकॅप आहे तरी पण त्याची इच्छाशक्ती म्हणा किंवा त्याची आवड म्हणा की तो व्यक्ती व्यवस्थित आपलं टूल वगैरे सगळं घेऊन फिरतो आहे. त्याच्यासोबत आणखी एक दोन त्यांचे फ्रेंड्स पण होते. ते बघून खरंच खूप छान वाटलं. आणि तेच नाही तर बाकीचेही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले की खूप सिनियर सिटीजन होते ज्यांना चालता पण येत नव्हतं, त्यांची त्यांनी जे असते व्हीलचेअर असते ती घेऊन ते लोकं फिरत होते. आणि खरंच यांच्याकडे असं सगळं बघून खूप छान वाटतं की हे सगळे स्वतः सेल्फ मोटिवेटेड आहेत आणि या सगळ्या गोष्टींना खूप जास्त एन्जॉय करतात. आणि त्यानंतर जसं मला भरपूर लोकांनी कॉमेंट्स केले की जर्मनीमध्ये पूर आला आहे का, खूप पाऊस पडतो आहे, आम्ही ऐकलं न्यूजपेपरमध्ये पण वाचलं, तर खरं आहे का? तर हो, हे अगदी खरं आहे. जर्मनीतल्या सदर्न पार्टमध्ये खूप पाऊस पडला आणि त्याच्यामुळे पूर आला आणि तसंच काहीसं दृश्य जे आहे एक जूनला आमच्याकडे पण झालं. तर तुम्ही बघू शकता रिव्हर साईड तुम्हाला दाखवते की पूर्ण अशी गच्च भरून आणि सोबतच असं वाटेल की चार वाजता पाच वाजता जसं धुकं असतं की नाही, आपल्याला सकाळी उठल्यावर धुकं दिसतं, तसं दुपारी धुकं दिसत होतं. आणि ते बघून खरंच वाटलं की तिकडे काय सिच्युएशन असेल ना बाकी पार्ट्समध्ये. आणि मी आता जस्ट काल परवा मी व्हिडिओज बघत होती तर पुण्यामध्ये पण खूप पाऊस पडला आहे आणि खूप पाणी भरलेलं आहे. तर एकच सांगू इच्छिते की तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या फॅमिलीची. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे या रिव्हर साईडला खूप छान पब्स आणि बार्स आहे, पण आजच्या या दिवशी म्हणजे एक, एक जूनला सगळे पब्स आणि बार फुल होते. आणि मेन गोष्ट होती की लोकं बाहेर पाऊस पडत होता तर जाऊन बसतच होते तिथे. सगळ्याच ठिकाणी प्रचंड गर्दी होती. आणि सोबतच आम्ही जेव्हा आणि आम्हाला पण थांबायला कुठेच जागा नव्हती, जसं की तुम्हाला दाखवलं. खाली जर बघाल तर सगळे पब आणि बार आहेत. समोर जी एक ती क्रूज चालली आहे, समोर जी एक ती कार्गो चालली आहे, त्याच्यामध्ये सिलेंडर्स आहेत, ते खूप सेफ्टीने ते घेऊन चालले आहेत. आणि अपोजिट साईडला जर तुम्ही बघाल तर फायर वर्क्सची तयारी सुरू आहे, जे रात्री होणार आहे. पण आज रात्री असंच जर सेम वातावरण असेल तर मग तर काही काहीच खरं नाही आहे. बघू, म्हणजे येऊन असं वाटलं की मूडच ऑफ झालं पूर्ण. आणि गर्दी इतकी असल्यामुळे ना जागोजागी पोलिसांचा पूर्ण मोठा एक ग्रुप फिरतो आहे सगळीकडे. आमच्या मागे पण गेला, आता साईडच्या रोडमधनं एक पण येत आहे, कारण गर्दी प्रचंड आहे, मुंग्यांच्या चालीनी चालावं लागत आहे. तर त्याच्यामुळे तर दरवर्षी जपान डेचा शेवट हा फायरवर्क्सनी होतो, जो रात्री अकरा वाजता झाला. आणि त्याबद्दलची सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती नक्की बघा. आणि खूप जास्ती गर्दी असते, लोकं दारू पिऊन असतात, तर त्याबद्दल काही मी टिप्स पण तिथे दिलेल्या आहे. तर स्पेशली त्या पॅरेंट्सनी बघा ज्यांचे मुलं मुली सून किंवा जावई या सिटीमध्ये राहतात, त्यांना ती व्हिडिओ शेअर करा, म्हणजे नवीन जर कोणी असेल तर त्यांना मदत होईल, कारण खूप असे भयंकर इन्सिडेंट्स होतात त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस. तर ती व्हिडिओ आवर्जून बघा आणि नक्की ती व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा. तर जस्ट आम्ही कार्यक्रमातून आलो आहोत आणि आम्ही आता आमच्या स्टेशनवर आहोत. तुम्ही बघाल तर साडेआठ वाजलेले आहेत आता घड्याळीमध्ये. आणि हो
दिसत असेल किंवा मी फोनमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, आठ वाजून सत्तावीस मिनिटं झाले आहेत.
हो संध्याकाळचे. आणि त्याच्यामुळे आता काय झालं ना, आम्ही कार्यक्रमातून तर आलो, तिथे आम्ही शूट करू शकत होतो, पण नेमकं गर्दी खूप होती. त्यातल्या त्यात बऱ्याचशा गोष्टी आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केल्या होत्या.
हा, म्हणजे कार्यक्रम कसा असतो इथे, जपान डे जर्मनीत का सेलिब्रेट केला जातो, आणि मागच्या वर्षी आम्ही महाराष्ट्रीयन लुक घेऊन गेलो होतो.
स्टॉल्स आहे, हां, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत,
तर
हां, तर सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि यावेळेस मेन गोष्ट काय झालं ना की आम्ही जेव्हा गेलो तिथे, एकतर पावसाने गोंधळ घातला आणि त्यानंतर मग जेव्हा आमचे फ्रेंड्स वगैरे सगळे आले, आम्ही बस जस्ट वॉक करत होतो, तर असं होत होतं की थोडे पाऊल चाललं की लगेच फोटो काढायला कोणी ना कोणी येत होतं की आम्ही फोटो काढू का.
हा
आणि त्याच्यामुळे मग असं वेळच नाही मिळाला की तुमच्यासोबत सविस्तर असं बोलू. पण आम्ही जे काही क्षण तुमच्यासोबत शेअर केले तर तुम I hope तुम्हाला ते आवडले असेल, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि मेन गोष्ट ही आहे की आम्ही जे क्षण तुमच्यासोबत शेअर केले, जे आमच्या फ्रेंड्सनी काढून दिले, तर <laughs> <laughs> ओके. जे आमच्या फ्रेंड्सने आम्हाला काढून दिले तर ते खूप महत्त्वाची गोष्ट होती. त्यांनी आम्हाला मागच्याही वर्षी खूप मदत केली, याही वर्षी त्यांनी आमच्यासोबत हे केलं. आणि मेन गोष्ट त्यांनी सांगितलं की पुढच्या वर्षी आम्ही पण तुमच्यासोबत जॉईन होऊ, छान ट्रेडिशनल छान घालून येऊ.
हां,
आणि भरपूर इंडियन्स पण भेटले आम्हाला, तर तेही खूप चांगलं वाटलं. आणि
आणि आमचा मेळ म्हणजे मुळात आमचा उद्देशच हा होता की जिथे कार्यक्रम असतो ते obviously Japanese culture, Japanese day आहे, जॅपनीज कल्चरचा सगळा कार्यक्रम तिथे स्टेजवर दाखवला जातो. पण लोक आपले आपले वेगवेगळे कॅरेक्टर्सचे किंवा आपल्या आपल्या हिशोबाचे, जसे कार्निवल्समध्ये लोक ड्रेस घालून जातात, तर लोक येतात. मग आम्ही ॲक्च्युली असं ठरवलं की का नाही आपल्या भारतात जितकी विविधता आहे तर आपलं कल्चर लोकांपर्यंत न्यावं, लोकांना तिथे दाखवावं.
आणि लोकांचे जे काही रिॲक्शन होते, जे काही दाखवले तुम्हाला, त्याच्या व्यतिरिक्तही भरपूर लोकांनी आमच्यासोबत फोटो काढले.
खूप.
क्षण आम्ही काढू नाही शकलो, क्लिक नाही करू शकलो, पण तुम्ही एक अंदाज घेऊन चला की जेवढ्या लोकांचे व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवला त्यात तिप्पट ते चौपट लोक लोकांनी आमच्यासोबत फोटो काढले.
हां,
इवन दो लोकांनी आम्हाला इंस्टाग्राम I D दिली की आम्ही तुमचे फोटो जे I डीवर अपलोड करू.
शंभर टक्के. हां, कारण बरेचसे प्रोफेशनल फोटोग्राफर्स होते, जे मोठमोठे कॅमेरे, ज्यांचे प्रॉपर लेन्सवाले जे कॅमेरे होते, त्यांनी पण आमचे फोटोज काढले.
तर हां, प्रोफेशनल फोटोग्राफर्स होते. हां, आणि जर्मन न्यूजपेपरवाले पण होते आणि सोबतच आमचा इंटरव्ह्यू पण झाला.
हां, आमचा इंटरव्ह्यू पण झाला.
जर्मन लोकांनी इंटरव्ह्यू सुद्धा घेतला आमचा, की काय आहे, कोणती वेशभूषा आहे, सगळं एक्सप्लेन करा. आम्ही ते सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. तर म्हणजे ओव्हरऑल खरंच खूप छान वाटलं. आज नाही म्हटलं तरी शंभर लोकांमध्ये एका एका व्यक्तीला जरी आज असं आठवलं की जपान डेला आम्ही आम्हाला एक इंडियन कपल दिसलं होतं वेशभूषेमध्ये, तरी आम्हाला मिळवलं असं आम्ही समजू.
हां, येस. आणि आम्ही ॲक्च्युली विचार करतोय की पुढच्या वर्षी, जसं हिने सांगितलं की आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांनी म्हटलं की आम्ही पण काहीतरी इंडियन अटायरमध्ये येऊ, तर आमची अशी इच्छा आहे की आम्ही इथे पुष्कळ भारतीय राहतो, तर त्यांनाही प्रोत्साहित करू की तुम्ही पण आपल्या आपल्या वेगवेगळ्या राज्याचे लोक आहे, तर आपल्या आपल्या राज्याची वेशभूषा करून या, आपण आपली भारतीय संस्कृती लोकांपर्यंत पोहोचू. तर बघूया कितपर्यंत आम्हाला पुढच्या वर्षी सक्सेस मिळतो.
हो, येस, स्व इच्छेने जर ते आले तर चांगलीच गोष्ट आहे.
हां, पण आम्ही हा प्रयत्न मात्र नक्की करू.
तर चला, हो, तर चला मग आता आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा. आवडलीच असेल I know, <laughs> पण प्लीज व्हिडिओला लाईक करा.
आणि आमचा हा विचार आवडला असेल की आपली भारतीय संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवायची, त्या विचारासाठी मात्र नक्की लाईक करा.
हां, नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पण मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. I know तुम्ही व्हिडिओ बघता, काही काही लोक बघतात पण विसरून जातात की काय होते माहिती नाही, पण व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब नाही करत.
हां, पण सबस्क्राईब नाही करत.
प्लीज सबस्क्राईब करा, एक मोटिवेशन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यासाठी. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.